उन्हाळी वाळवणातला आज मी तुम्हाला नववा प्रकार दाखवतेय, ते म्हणजे सांडगे. सांडगे बघू शकताय, रंग इतका सुरेख येतो आणि चवीला सुद्धा अफलातून लागतो. जेव्हा पावसाळ्यामध्ये भाजीला काय नसतं तर त्यावेळेस आहे ना अगदी मसालेदार असे सांडगे तुम्ही करून ठेवले ना आणि हे सांडगे अगदी वर्षभर राहतात, अजिबात याला बुरशी येत नाही किंवा सांडग्यांचा रंगसुद्धा चेंज होत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मटकीचे सांडगे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर इथं ना मी दोन वाट्या मटकीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी लाल मसूर घेतलेला आहे. तर आपण बहुतेक वेळा आहे ना मटकीच्या डाळीमध्ये चण्याची डाळ सुद्धा घालून हे सांडगे करतात, पण त्याची चव आहे ना थोडीशी उग्र लागते, म्हणून यामध्ये मी मट मुगाची डाळीचा वापर केलेला आहे. याने आहे ना या सांडग्यांची चव अगदी भन्नाट अशी येते. आता ही डाळ आहे ना मिक्स करून घ्यायची या तिन्ही डाळी आणि आहे ना दोन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. आता दोन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घेतल्या की हे ना मी रात्रभरासाठी चांगल्या भिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय यावर असा फेस आलेला आहे. आता हा फेस आहे ना काढण्यासाठी इथं मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, मोठं भांडं घेतलंय आणि या डाळीमध्ये हलकासा आहे ना आंबटसर वास येतो, म्हणून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. त्याच्यामुळे ना सांडग्याची चव अगदी सुंदर लागते आणि सांडगे आहेत ना वर्षभर अगदी मस्त टिकतात. आता इथं बघा मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, मग मिक्सरमध्ये ही डाळ आपल्याला अगदी बारीकसर वाटून घ्यायची नाहीये आणि यामध्ये ना पाण्याचा सुद्धा अजिबात वापर करायचा नाहीये. आता हे मसाले सांडगे बनवण्यासाठी ना इथं मी एक गड्डा लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं जास्त आलं घेतलेलं आहे. हे सगळे ना मिक्सरमधून वाटून घ्यायचे. तर आपण बऱ्याचदा बघा भाजीला काय नसतं किंवा भाजीला काय करायचा प्रश्न पडत असेल ना तर अशी मसाला सांडग्याची ना रेसिपी इतकी सुंदर लागते म्हणून सांगू ना. आणि यामध्ये जे मसाले वापरलेत ना त्यामुळे ना हा सांडगा अगदी वर्षभर छान टिकतो आणि सुगंध सुद्धा या सांडग्याचा छान येतो. आता ही तर डाळ बघा मी पाणी न घालता रवाळ अशी वाटून घेतलेली आहे. आता ही पहिली बॅच मी वाटून घेतली आणि दुसरी बॅच वाटत असताना ना यामध्ये दोन चमचे जिरं घातलेले. आता ज्यावेळेस कधी भाजीला नसतं किंवा भाजीला एखाद्या वेळेस काय होतं आपल्याकडं आलं असतं तर लसूण नसतो, लसूण असतं तर जिरं नसतं, मग त्यावेळेस ना असे मसाले घालून सांडगे बनवले ना तर अगदी झटकीपट आहे ना डाळ भातासोबत सुद्धा ही भाजी चवीला अफलातून लागते. आता त्याचमध्ये ना मी कड कढीपत्ता घातलेला आहे आणि बेडगी मिरची आहे ना भिजत ठेवली होती कोमट पाण्यामध्ये, ती सुद्धा याच मिश्रणामध्ये वाटून घेतलेली आहे. तर लसूण थोडासा जास्त घातलाय, त्याने आहे ना या सांडग्याला सुवास खूप छान येतो. आणि यामध्ये ना पाणीचा मी कुठंही वापर केलेला नाहीये आणि सांडगे घालत असताना सुद्धा आहे ना आपण पाणी घालतो, तर पाण्याचा जरा सुद्धा वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा सांडगे इतके मस्त होतात ना. आणि हे सांडगे ना मी दोन पद्धतीने कसे करायचे ते सुद्धा मी दाखवलेले आहेत, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता सुरुवातीपासून आपण मीठ घातलं नव्हतं म्हणून यामध्ये ना मीठ घातलेले चवीनुसार. मिठाचा अंदाज थोडासा कमी ठेवायचा, कारण कुठलाही वाळवणीचा पदार्थ वाळल्यानंतर त्यामध्ये मिठाचं प्रमाण वाढतं. आता बघा इथं मी घातली आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि कसं होतं आयत्या वेळेला आहे ना भाजीला एक एक वेळेला कोथिंबीर सुद्धा मिळत नाही, म्हणून आहे ना असे कोथिंबीर घालून सांडगे केले ना खूप टेस्टी लागतात. आता हे बॅटर आहे ना एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून एका साईडला ठेवले होते. आता हे सांडगे ना मी घरातच करणार आहे फॅन खाली. तर तुमच्याकडे जर उन्हाची सोयच नसेल तर त्यावेळेस तुम्ही आहे ना असे सांडगे आहेत ना अगदी फॅन खाली बसून सुद्धा करू शकता आणि हलके वाळल्यानंतर सुद्धा तुम्ही उन्हामध्ये घालू शकता. आता सांडगे इतके करेपर्यंत एवढा वेळ कोण उन्हात बसणार आहे, म्हणून हे सांडगे मी सावलीमध्ये करून घेते आणि हलके वाळले की मग उन्हामध्ये ठेवायचे. आता इथं बघा हे सांडगे मी करून घेतलेले आहेत. आता इथं तुम्हाला ना मी दुसरी ट्रिक दाखवणार आहे. तर इथं मी जे आपल्याकडं कुठलीही पॉलिथिन असेल किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत हे बॅटर तुम्ही भरून आहे ना या याने सुद्धा आहे ना सांडगे पाडू शकता. पण आहे ना हाताने केलेले सांडगे जे असतात ना त्याची टेस्ट खूप छान लागते आणि ते सांडगे आहेत ना दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात. पण ज्यांना हाताने सांडगे पाडायचा कंटाळा येत असेल ना तर त्यांच्यासाठी अगदी झटपट होणारी ही सांडग्याची ट्रिक सांगितलेली आहे. तुम्ही अगोदर जर असे सांडगे बनवले नसतील ना तर हे असे सांडगे करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता इथं बघा हे सांडगे आहेत ना मी दोन दिवस छान असे वाळवून घेतलेले आहेत आणि बघू शकताय खूप टेस्ट.